नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत प्रेग्नन्सीच्या शेवटच्या महिन्यामध्ये मन शांत ठेवण्यासाठी काही सोपे उपाय. पण त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि ज्यांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. तर गर्भधारणेच्या शेवटच्या महिन्यात शरीर थकलेलं असतं, पण मन अस्वस्थ आणि मनात एकच प्रश्न असतो, ते म्हणजे कधी होईल प्रसूती. पण या काळात शांत आणि सकारात्मक राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला तर मग आता यासाठी काही सोपे पण प्रभावी असे सोपे उपाय पाहूया आपण, जे की तुमचं मन शांत ठेवतील आणि प्रसूतीपूर्व काळ हा सुंदर बनवतील. सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे दहा मिनिटाचं रोजचं डीप ब्रीदिंग करायचं. म्हणजे सकाळी उठल्यावर किंवा झोपायच्या आधी एक शांत कोपरा शोधावा, पाठ टेकवावी, डोळे मिटावे आणि हळूहळू श्वास घ्यावा. श्वास आतमध्ये घेताना कल्पना करायची की तुम्ही शांती आणि प्रेम आतमध्ये घेत आहात आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडताय तेव्हा भीती आणि ताण बाहेर टाकत आहात. सो असं इमॅजिन करायचं, कारण या दरम्यान तुम्ही तुमच्या बाळाशी संवाद साधू शकता. तू सुरक्षित आहेस, तू आई तुझी वाट पाहतीये असं. सो हे एन्झायटी कमी करायला मदत करतं आणि प्रसूतीचा ताणही हलकावतो. दुसरा उपाय असा आहे की नाही नकारात्मक विचारांपासून अंतर ठेवायचं, कारण या काळात आजूबाजूचे लोक नक नकळतपणे पण बऱ्याच भीतीदायक गोष्टी सांगत राहतात की माझं असं झालं होतं, अमुक एकाचं तसं झालं होतं किंवा एका एखाद्याला असा त्रास झाला होता. तर या सगळ्या गोष्टी ना तुमचं मन अस्वस्थ करत असतात. सो लक्षात ठेवायचं की प्रत्येक गर्भधारणा ही वेगळी असते, त्यामुळे पॉझिटिव्ह स्टोरीज ऐकाव्यात, शांत संगीत ऐकावं, ते तुमच्या बाळासाठी खूप खूप उप उपयोगी ठरेल आणि घरात सुद्धा पॉझिटिव्ह वातावरण ठेवावं. त्यानंतर तिसरा उपाय आहे की तुमच्या जोडीदाराशी संवाद ठेवावा, कारण या महिन्यात नवऱ्याची साथ खूप महत्त्वाची असते. तुमच्याशी तुमची भीती, भावना, अपेक्षा हे सगळं शेअर करणं खूप गरजेचं असतं. तर मला थोडं घाबरल्यासारखं वाटतं असं बोलून दाखवणं म्हणजे काही कमजोरी नाही आहे. तर एकत्र बसून प्रसूतीबद्दल छान माहिती घ्यावी, हॉस्पिटल बॅग तयार करावी, त्यामुळे आपल्या दोघांमधलं बॉन्डिंगही छान हे होतं आणि छा आपल्या बायकोला इमोशनल सपोर्ट देणं हे नवऱ्याचं खूप मोठं काम आहे किंवा खूप मोठं योगदान आहे त्याचं आपल्या प्रेग्नन्सीमध्ये असं आपण म्हणू शकतो. चला तर मग चौथा उपाय पाहूया, ती म्हणजे हलकी हालचाल आणि रिलॅक्सेशन म्युझिक. ते म्हणजे शेवटच्या महिन्यात हलका व्यायाम करणं, चालणं किंवा काही योगा पोजेस करणं हे खूप गरजेचं असतं, ते पण डॉक्टरांच्या सल्ल्याने. तर हे ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि शरीर प्रसूतीसाठी तयार करतं. त्याचबरोबर रिलॅक्सेशन म्युझिक किंवा मेडिटेशन हे मनाला खूप शांतता देतं. तर रात्री झोपायच्या आधी शांत असं सॉफ्ट इन्स्ट्रुमेंटल गाणी लावावी, लाईट ऑफ करावी आणि स्वतःला असं शांत थोडा वेळ वेळ द्यावा स्वतःला. त्यानंतर उपाय पाचवा आपण पाहूया, जसं की स्वतःवर प्रेम करायचं आणि भीती सोडून द्यायची.
कारण आई बनणं म्हणजे फक्त शरीराची प्रक्रिया नाही आहे, ती एक आत्मिक जर्नी आहे. तर भीती, चिंता, असुरक्षितता या सगळ्या भावना नैसर्गिक आहेत, त्यामुळे त्या तुमच्या शक्तीपेक्षा काही मोठ्या नाही आहेत. तर आरशात बघायचं आणि स्वतःला म्हणायचं की मी तयार आहे, माझं शरीर आणि माझं बाळ दोघंही मजबूत आहेत. तुमचं मन जितकं शांत राहील तितकंच तुमचं शरीरही आरामात राहील. सो असे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स दररोज स्वतःलाच देत राहायचे. शेवटचा महिना म्हणजे थोडी भीती आणि भरपूर उत्सुकता असते, पण या काळात मन शांत ठेवणं हीच खरी तयारी आहे. शरीर स्वतःचं काम करतं, पण मनाला आपण स्थिर ठेवायला हवं, बरोबर? तर चला तर मग आज आपण पाहिले पाच सोपे उपाय, ते म्हणजे डीप ब्रीदिंग, त्यानंतर निगेटिव्ह गोष्टींपासून दूर राहणं, जोडीदाराशी संवाद, हलकी हालचाल, स्वतःवर प्रेम करणं. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आरोग्यसखीला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा. ज्या कोणी गरोदर महिला आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना फायदा होईल. आणि अजून काही नवीन टॉपिक्स घेऊन यायचे असतील तर तेही कमेंट्समध्ये सांगा. बाय.